नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवार आहे आणि या दिवशी पौष पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मात या पौष पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होत असते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यामध्ये सर्व प्रकारचे सुख मिळतात. त्या व्यक्तीला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते आणि म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. तर उद्या पौष पौर्णिमेला तुम्हाला तुळशीच्या जवळ एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरातील गरिबी, साडेसाती आणि मुलांच्या समस्या दूर होतात आणि वर्षभर पैशांची कमतरता भासत नाही आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. तर ही वस्तू कोणती आहे जी तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.